तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोल्हापूरपासून 50 ते 55 किलोमीटर अंतरावर असलेल्या गगनबावडामधील गगनगडला. हा आपला कोल्हापूरच्या दुर्गभ्रमंतीमधला हा दुसरा किल्ला आहे. इथपर्यंत दुसऱ्या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत खूप वेळ झालेला आहे. तरी लास्ट टाइमला आम्ही 26 जानेवारीला आपण पहिला किल्ला एक्सप्लोअर केला होता. त्यानंतर आज आपला मुहूर्त जुळून आला आणि आज रंगपंचमी असल्यामुळे आपल्याला सुट्टी मिळाली आणि त्या सुट्टीचा फायदा घेऊन आपण आज इथं आलेलो आहोत. तर आज आपण हा गगनगड एक्सप्लोअर करूया. चला. जर तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टने गगनगडला यायचं असेल तर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बस स्थानकातून तुम्हाला gaganbawda बस मिळेल. त्या बसने तुम्ही गगनबावडामध्ये येऊन पोहोचाल. तिथून रिक्षा केली की तुम्ही थोड्याच वेळात येऊन पोहोचाल ते गगनगडच्या पायथ्याला. सध्या गगनगड हा जास्त प्रचलित आहे तो गगनगिरी महाराजांच्या आश्रमामुळे. तर आपण या आश्रमाला सुद्धा इथे भेट देणार आहोत. गडाच्या सुरुवातीलाच आपल्याला म्हसोबाचं सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं. अशा प्रकारचं म्हसोबाचं मंदिर सहसा कुठे पाहायला मिळत नाही. बाजूलाच प्रसादाची व खाऊची काही दुकाने आपल्याला पाहायला मिळतात. थोड्यांतर वर चालून केल्यावर आपल्याला जतन केलेली सुंदर अशी तोफ पाहायला मिळते.
या वरनं जाऊया. जाऊन वरनं एक 15 मिनिटात आरती.
मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी कराव्या लागणाऱ्या पायपीटीचा थकवा जेव्हा आपण मंदिरामध्ये येतो तेव्हा क्षणार्धात निघून जातो. मंदिरामध्ये आपल्याला गगनगिरी महाराजांची व श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती पाहायला मिळते.
तिथेच आपल्याला शिवराज्याभिषेकाचे शिल्प पाहायला मिळते व नवनाथांचे शिल्पही आपल्याला तिथे पाहायला मिळते. मंदिराच्या आवारात दगडामध्ये अनेक देवी देवतांच्या विविध प्रकारच्या मूर्ती कोरण्यात आलेल्या आहेत व रंगवण्यात आलेल्या आहेत. आश्रमाच्या आवारात आपल्याला गगनगिरी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पाहायला मिळतो. आता आपण गगनगडावरील ध्यान मंदिरमध्ये आलेलो आहोत. इथे गगनगिरी महाराजांचा मठ आहे, त्याचं ते ध्यान मंदिर आहे इथलं. आणि इथं अतिशय शांतता आहे आणि थंडावा सुद्धा आहे. आपण आता उन्हाचा तडाखा बाहेर एवढा आहे की आता आम्ही येऊपर्यंत एकदम होरपळून निघालेलो आहे उन्हाने, पण इथं आल्यावर आम्हाला असं शांत फील होतंय. आता इथं ज्यावेळी तुम्ही याल गगनगडाला व्हिजिट करण्यासाठी तर इथं दररोज महाप्रसादाची सोय असते. म्हणजे जे बाहेरगावून भाविक वगैरे येतात दर्शनासाठी त्यांना सगळ्यांना इथं मोफत महाप्रसाद असतो. तर त्याचा तुम्ही लाभ घ्या. त्याची टायमिंग एक 12:30 ते 2च्या आसपास ही त्यांची टायमिंग आहे. त्या टायमिंगमध्ये जर तुम्ही इथं आला गडाला व्हिजिट देण्यासाठी किंवा गगन महाराजांच्या आश्रमाला व्हिजिट देण्यासाठी तर तुम्हाला महाप्रसादही इथं घेता येऊ शकतो. आणि आता भरपूर कंटाळा आलेला आहे, थोडा वेळ आम्ही पण थांबणार इथं आणि जाऊन महाप्रसाद घेणार आणि तिथून पुढं मग आपण गगनगड एक्सप्लोअर करूया. भेटू थोड्याशा वेळात.
गगनगिरी महाराजांच्या मठाच्या शेजारीच उजव्या बाजूला आपल्याला महाप्रसादाची सोय करण्यात आलेली असते. प्रसाद घेऊन आपण गडाच्या वाटचालीकडे सुरुवात केली. गडावरून आपल्याला वेडीवाकडे वळणे घेत चाललेला हा रस्ता अतिशय सुंदर दिसतो. वाटेत आपल्याला फलक दिसतात. फलकाच्या माहितीच्या आधारे आपण पुढचा प्रवास चालू ठेवला. आणि आता आपण चाललोय गगनगडावर. दुपारचे साधारणतः 1:15 वाजलेले आहेत आणि सूर्य मध्यापर्यंत आलेला आहे. मध्याला थोडासा क्रॉस करून गेला आहे आणि भरपूर असा थकवा यायला लागला उन्हामुळे. मग आपण आधी पहिला गडावर जाऊ आणि मग गडाच्या शेजारी जे काही पाण्याचे टाके वगैरे आहेत ते आपण एक्सप्लोअर करूया. तर चला गडावर. आणि आत्ता आपण आलेलो आहे महादेव मंदिरजवळ. पहिला महादेवाचं दर्शन घेऊ आपण. हर हर महादेव. आणि आता आपण आलेलो आहे गगनगडावरील पहिलं ठिकाण जे आपल्याला लागतंय ते म्हणजे या महादेव मंदिरात. या महादेव मंदिरात आपण बघू शकतो आपल्याला गणपतीची मूर्ती इथं आहे, परत नागदेवतेची आहे, एक शिवलिंग आहे आणि तिसरी गगनगिरी महाराजांची मूर्ती असेल असं वाटतंय. दर्शन घेऊ आपण आधी महादेवाचं. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण आलोय ते महादेव मंदिराच्या बॅक साईडला. इथून आपल्याला ही गडाची तटबंदी आणि पुढे बुरुज दिसतोय. म्हणजे गडाचं अजून अस्तित्व टिकून आहे.
तर आता आपण आलोय गगनगडच्या पहिल्या टप्प्याजवळ. मागं आपण महादेव मंदिर सोडलेलं आहे, तिथून थोडं पुढं आलं की आपल्याला गगनगडाचे मुख्य पायऱ्या लागतात. आणि आज रंगपंचमी आहे. आज मला सुट्टी असल्यामुळं मी काल रात्री ओंकारला कॉल केलेला की उद्या रंगपंचमी आहे, तर उद्या काय करूया, तर आपण एखाद्या गडाला व्हिजिट करूया रंगपंचमी खेळण्याच्या ऐवजी. आणि तो पण तयार झाला. मग सकाळी जिमवरून आल्यावर त्याला कॉल केला तेव्हा एक 8 वाजले होते. एक तासाभरमध्ये आवरलो आणि आम्ही दोघांनीच गगनगडचा प्रवास चालू केला. लास्ट टाइमला आमचं ठरलं होतं गगनगडला यायचं, पण त्यावेळी असं झालं की आमचे ग्रुप मेंबर्सनी थर्ड मारला आणि थर्ड मारण्यात आमचे ग्रुप मेंबर एक नंबर आहे, त्यामुळं तो प्लॅन कॅन्सल झाला. आता तो प्लॅन कॅन्सल होऊन एक महिना झाला आणि एक महिन्यानं आज आमचा मुहूर्त लागला या गडावर येण्याचा. एक महिन्यानंतर ट्रेकिंगला आल्यावर कसं होतंय ते आता तुम्हाला दिसत असेल, अक्षरशः छाती भरून आले. आणि तुम्ही बघू शकताय आपण आता आलेलो आहोत गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ. हा आपल्याला गडावर आल्यावर पहिला हा दरवाजा लागतोय. अतिशय अवस्था बिकट आहे किल्ल्याची, तटबंदी पण ढासळलेली आहे भरपूर. बघू शकतोय आपण.